कुंभमेळ्याच्या तारखा अखेर जाहीर झालेल्या आहेत. एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पासून कुंभमेळा पर्वाला सुरुवात होणार आहे, तर चोवीस जुलै दोन हजार अठ्ठावीस पर्यंत हा कुंभमेळा सुरू राहील. दोन ऑगस्ट दोन हजार सत्तावीसला पहिलं शाही स्नान होणार असल्याची माहिती समोर आली असून यामध्ये विशेष म्हणजे तिसरं अमृत स्नान नाशिक आणि त्र्यंबकेश्वरमध्ये स्वतंत्रपणे पार पडणार आहे. अकरा सप्टेंबर रोजी नाशिकमध्ये तर बारा सप्टेंबर रोजी त्र्यंबकेश्वरमध्ये तिसरं अमृत स्नान होणार आहे. कुंभमेळ्याच्या तारखांची गेल्या अनेक दिवसांपासून सगळेच वाट पाहत होते. अखेर तारखा जाहीर झाल्या असून दोन हजार सव्वीस पासून कुंभमेळा पर्व सुरू होणार आहे.
तेराही जे प्रमुख आखाडे आहेत त्याचे महंत, साधू संत आणि सर्व प्रमुख पुरोहित संघाचे मंडळी अशा सगळ्यांसोबत आज एक बैठक झाली. या बैठकीमध्ये कशा प्रकारे पुढची सगळी कारवाई करायची आहे त्याच्यावर चर्चा झाली. सर्व आखाड्यांचं म्हणणं आम्ही ऐकून घेतलं आणि त्याचसोबत आज आतापर्यंत आम्ही काय कारवाई केली आहे ती देखील त्यांना सांगितली.
कुंभमेळ्यावरील बैठकीवरनं खासदार संजय राऊत यांनी सरकारवर निशाणा साधलाय. काय म्हणालेत ते पाहूयात.
कुंभमेळ्याच्या तारखा जाहीर झाल्या.
त्यांना एकदा मालेगावला यायला पाहिजे, रस्ते बिस्ते इकडले पाहायला पाहिजेत. कुंभमेळा आता परवा झाला, प्रयागराजलाही झाला. हे सरकार आता कुंभमेळ्यामध्ये सर लोकांना अडकवून ठेवेल. जरा कामही करा महाराष्ट्रामध्ये. नाशिकचे पालकमंत्री कुंभमेळा पुढे न्यायला सक्षम आहेत, पण ठीक आहे, जे कुंभमेळा मंत्री गेलेत ना त्यांनी, एक गिरीश महाजन हे कुंभमेळा मंत्री आहेत ना.
आणि कुंभमेळ्यानंतर आता बातमी पाहूयात राजकीय वर्तुळातली. कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्यावरनं आता अजित पवारांनी कोकाटेंना कानपिचक्या दिल्या. काही गोष्टी बोलून का दाखवता, मनात ठेवायला शिका असं अजित पवार म्हणाले. कृषी मंत्री म्हणजे ओसाडगावची पाटीलकी असं वक्तव्य माणिकराव कोकाटे यांनी केलं होतं आणि यावरनं अजित पवार यांनी कोकाटेंना काही गोष्टी मनात ठेवण्याचा सल्ला दिलाय.
मी त्याच्यामध्ये मागही माणिकरावांना सांगितलं की शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये असं वक्तव्य होता कामा नये. त्याच्यामध्ये आता शेवटी तो आपला बळीराजा आहे, तो लाखाचा पोशिंदा आहे. त्याच्यामध्ये सगळ्याच गोष्टी आता आम्हालाही माहिती आहे, आम्ही पण शेतकरी आहोत, परंतु काही गोष्टी बोलून कशाला दाखवायच्या, मनात ठेवायच्या. त्यांना अजून सवय नाही मनात ठेवायची, त्याच्यामुळे असलं होतं.
महागात पडतं दादा हे.
फार महाग आता मला जास्त महागात पडतं.
दरम्यान कृषी मंत्र्यांनी केलेल्या या वादग्रस्त विधानावरनं आता संजय राऊतांनी सुद्धा टीका केलेली आहे. कृषीप्रधान देशामध्ये मंत्र्यांना कृषी खातं हे शिक्षा वाटतं, त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांची काय कल्याण होणार, मंत्र्यांना फक्त मलाईदार खात्यांमध्येच रस आहे, असा हल्लाबोल संजय राऊतांनी कोकाटेंवर केलेला आहे.
आणि कृषी खातं ही शिक्षा असं मानलं जातं. त्या राज्यामध्ये शेतकऱ्यांचं काय भलं? मंत्रीच गांभीर्याने ते खातं सांभाळायला तयार नाही. शिक्षण खातं हे शिक्षा वाटते लोकांना, पनिशमेंट आहे शिक्षण खातं. कृषी खातं हे पनिशमेंट वाटते. मग काय, तर नगरविकास खातं, महसूल खातं ही मलईदार खाती जी आहेत ही सगळ्यांना हवी आहे. पण जनतेच्या हिताची, राज्याच्या कल्याणाची, शिक्षण, कृषी, हा उच्च शिक्षण या खात्यामध्ये मंत्र्यांना अजिबात रस नाही.
आणि आता बातमी आहे पवार काका पुतण्यासंदर्भातली. शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आज पुन्हा एकदा एकाच मंचावर एकत्र होते. वसंतदादा इन्स्टिट्यूटच्या ए आय संदर्भातील बैठकीनिमित्त पवार काका पुतणे एकत्र आले. शिवाजीनगरच्या साखर संकुलामध्ये दुपारी दोन वाजता बैठक पार पडली. या बैठकीला जयंत पाटील, दिलीप वळसे पाटील उपस्थित होते. आणि यानंतर बातमी अजितदादांच्या राष्ट्रवादी संदर्भात. उपमुख्यमंत्री अजित पवारांना मोठा राजकीय धक्का बसलेला आहे, कारण नागालँडमधील राष्ट्रवादीच्या सात आमदारांनी सत्ताधारी नॅशनल डेमोक्रेटिक प्रोग्रेसिव्ह पार्टीमध्ये प्रवेश केलाय. राष्ट्रवादीकडून याची गंभीर दखल घेण्यात आली असून आमदारांवर पक्षांतर्गत बंदी कायद्याअंतर्गत कारवाई करण्यासाठी आता हालचाली सुरू करण्यात आलेल्या आहे. दोन हजार तेवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सात जागा जिंकत राष्ट्रवादी नागालँडमधील तिसरा सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयास आला होता. मात्र या सातही आमदारांनी आता अजित पवारांची साथ सोडली आहे.
मधल्या काळामध्ये ते मला दोन तीन महिन्यापूर्वी भेटायला आलेले होते. त्यांची तिथं अजिबात त्या बाबतीमध्ये कामं होत नव्हती. त्याच्यामध्ये मी तिथल्या काही वर-, वरिष्ठांशी, मुख्यमंत्र्यांशी वगैरे बोललेलो होतो. त्याच्यात अस्वस्थता होती, ही गोष्ट खरी आहे. ज्यावेळेस साथीच्या साथी जातात त्यावेळेस पक्षांतर बंदी कशी होईल, त्याच्यामध्ये टू थर्ड वगैरे त्याच्यात काही नियम आहे, त्याच्याबद्दल आम्ही चर्चा करू.
बघा, हे नागालँडचा आमदार कधी पवार साहेबांकडे आला? बघा, हे नागालँड, मेघालय, मिझोराम, मणिपूर, सिक्कीम इकडलं राजकारण तुम्हाला माहीत नाही. फार लहान राज्य आहे आणि इथे महाराष्ट्राचा आधीपासून तिथे पैशाचा खेळ चालतोय लहान राज्यामध्ये. कमी मतदान असतं, पैसे देऊन सरळ मतं विकत घेतली जातात. पैसे कमी पडले की हे सगळे दुसऱ्या पक्षात जातात. त्याच्यावर राजकीय चर्चा करू नये.
विधानसभा निवडणुकीमध्ये ओबीसी उमेदवारांना उभं करून लक्ष्मण हाकेंनी तोंडपाणी केल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. यावेळी अमोल मिटकरी यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत हा आरोप केलेला आहे. उमेदवारांकडून पैसे घेऊन ओबीसी उमेदवारांना माघार घ्यायला लावल्याचा आरोप लक्ष्मण हाकेंवर केलेला आहे. मात्र या ऑडिओ क्लिपची Saam TV पुष्टी करत नाही. या ऑडिओ क्लिपमध्ये नक्की काय आपण एकदा ऐकूयात.
मी त्यांना म्हणणं होतं की बा तुम्ही पक्षाचं घेऊच नका, एबी फॉर्म तुम्हाला उचलायचं नसेल तर. त्यांनी एबी फॉर्म घेतला आणि आज त्यांनी सकाळी कल्पना न देता उचलला.
हम्म.
मी त्यांना एवढंच विचारलं की बा तुम्ही का उचलला, तर त्यांचं म्हणणं की जरांग जरांगे पाटलानं जे सकाळी निर्णय घेतला विधानसभा लढवायचं नाही, त्याच्यामुळं हाके साहेबांशी माझं बोलणं झालं आणि त्यांनी
अरे नाही, दबाव दबाव नाही, लढतोय आपण. आपण जरांगेनी माघार घेतली म्हणून आपण थांबलेलो नाहीयेत. आपण सोळा सतरा उमेदवार आपले आहेत, आपण लढणार आहोत, आपण लोकांना अपील करणार आहोत, लोकांच्या समोर जाणार आहोत. त्यामुळं त्यांचं काहीतरी अडचण असेल बरं का, पण माझा काही नाही त्याच्यामध्ये रोल नाही.
नाही अडचण नाही सर, त्यांनी आर्थिक उलाढाल केली.
दबाव मी मी कसं मी कसा दबाव त्यांच्यावर टाकेन बरं?
मी बरोबर.
दरम्यान या संदर्भात अमोल मिटकरी यांनी सोशल मीडियावर काय पोस्ट केलेली आहे पाहूयात. तर सदर ऑडिओ भोकर मतदारसंघातील आहे. याच मतदारसंघामध्ये ओबीसी बांधवांचा राजकीय बळी देऊन हाकेने आर्थिक देवाणघेवाण केली असा थेट आरोप मिटकरींनी केलेला आहे. अर्ज मागे घ्यायला भाग पडला आणि आता या मतदारसंघामध्ये आर्थिक तडजोड किती मोठी झाली असेल हे सुज्ञांनाच सांगणं न लगे. दरम्यान यानंतर आता ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी अमोल मिटकरींवर टीका केलेली आहे. मिटकरींचे आका अजित पवार यांना आम्ही उपमुख्यमंत्री केलाय, त्यामुळे मिटकरींनी अजित पवारांना विचारून आमच्यावर टीका करावी असं हाके म्हणतायत. तर या प्रकरणामध्ये न्यायालयामध्ये निकाल आमच्या बाजूने लागेल असा विश्वासही शेखर कुंटे यांनी व्यक्त केलाय.
ह्या अमोल मिटकरीचं डोकं ठिकाणावर आहे का? म्हणजे बाय डिफॉल्ट आम्ही दादांना सुद्धा उपमुख्यमंत्री केलंय. मग आता ह्या अमोल मिटकरीचा देवेंद्र फडणवीस साहेबांना विरोध आहे, भाजपला विरोध आहे, अजितदादांना विरोध आहे का उपमुख्यमंत्री पदाला विरोध आहे? त्यामुळं तू नक्की काय करतोयस, काय बोलतोयस हे एकदा अजितदादाला विचार. महायुतीला पाठिंबा दिला होता हे त्यावेळी आम्ही प्रेस घेऊन दिलेलं आहे. त्यामुळं अमोल मिटकरी, तू जरा तुझं थोडंसं तू संध्याकाळी सहा नंतर काही करत जाऊ नको, तू दिवसभरात जरा बोलत जा आणि माहिती घेऊन बोलत जा.
त्यांचे ते लोक असतात उमेदवारी वेगवेगळ्या कास्टिझम करून, जातीवाद करून, जा वेगवेगळ्या जातीचे उमेदवार देऊन त्यांना उचलून घ्यायला लावणं, या गोष्टी सर्रास भोकर मतदारसंघात होतात. कारण भोकर मतदारसंघ हा महाराष्ट्रातला हाय व्होल्टेज मतदारसंघ आहे, हे कोणाशी काही लपून नाही. त्याच्यामुळं शंभर टक्के आर्थिक देवाणघेवाण करून आमचा उमेदवार मागे घेतलेला आहे. त्याच्या विरोधात मी भोकर न्यायालयामध्ये न्यायालयीन लढाईसुद्धा लढत आहे. मी स्वतः वकील आहे, मी एकशे छप्पन तीन खाली अर्जसुद्धा केलेला आहे. शंभर टक्के मला न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे, मला न्याय मिळेल आणि ह्या उमेदवारावर चारशे वीसचा गुन्हा दाखल होईल.
दरम्यान आता लक्ष्मण हाकेंसंदर्भात प्रतिक्रिया समोर येते. लक्ष्मण हाके हा धनगर आणि ओबीसी समाजाला लागलेला कलंक असल्याची टीका राष्ट्रवादी प्रवक्ते सूरज चव्हाणांनी केलेली आहे. समाजाच्या नावावर स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्याचा हाकेंचा डाव असल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. त्यांनी काय ट्विट केलेलं आहे आपण सविस्तर पाहूया. धनगर आणि ओबीसी समाजाला लागलेला तो कलंक आहे, समाजाच्या नावावर राजकीय पोळी भाजून घेण्याचा तुझा डाव असल्याचं सूरज चव्हाण यांनी ट्विट करत हाकेंना सुनावलंय. पवार कुटुंबावर बोलून काहींनी आमदारकी मिळवली, तुलाही तशीच स्वप्न पडतायत, परंतु तुझी गाठ आमच्याशी आहे. आणि यानंतर बातमी आहे संजय राऊतांनी केलेल्या टीकेसंदर्भातली. संजय राऊतांनी मंत्री गुलाबराव पाटलांच्या वक्तव्याचा समाचार घेतलेला आहे. आम्ही अंधश्रद्धा मानत नाही, तुम्ही रेडे कापून बळी देऊन सत्तेत आलात, घोटाळे करून ईडीचा धाक दाखवत सत्ता मिळवली असा हल्लाबोल राऊतांनी केला. तर संजय राऊत हे पांढऱ्या पायाचे आहेत अशी टीका गुलाबराव पाटलांनी केली होती आणि त्यावर आता राऊतांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे.
पाहिजे आम्ही अंधश्रद्धा मानतच नाही ना. म्हणजे रेडे आणि बदकं कापून सत्तेवरती आलो असं ज्यांना वाटतंय ते अशा प्रकारचे काळ्या पायाचे, पांढऱ्या पायाचे, जिभेवर डाग असल्याची भाषा करतात. तुमचं कर्तृत्व काय? घोटाळे करून तुम्ही निवडून आलेली माणसं, तुम्ही काय स्वकर्तृत्वावर निवडून आलेला आहात का? नाही, तुम्ही अमित शहाचे आश्रित आहात. तुमच्या पक्षाचे प्रमुख अमित शहा आहेत, मी वारंवार सांगतो. तुमचा पक्ष हा अमित शहांच्या चरणाशी असलेला आश्रितांचा पक्ष.
आणि या सर्व राजकीय बातम्यांनंतर आता बातमी आहे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची. तुम्ही प्रकृतीची काळजी घ्या, कारण कोरोनाचा धोका वाढलाय. महाराष्ट्रामध्ये कोरोनाचा अलर्ट जारी करण्यात आलेला आहे, कारण गेल्या चोवीस तासांमध्ये देशातील नवीन रुग्णांमुळे प्रशासन आता हाय अलर्ट झालं असून महाराष्ट्रात गेल्या चोवीस तासांमध्ये अडुसष्ट नवीन रुग्ण समोर आले आहेत. राज्यातील एकूण सक्रिय रुग्णांची संख्या चारशे सदुसष्ट इतकी झालेली आहे. आरोग्य विभागानं सर्व रुग्णालयांना आयसीयू बेड, ऑक्सिजन आणि अन्य संसाधनं तयार ठेवण्याचे निर्देश दिलेले आहेत. यासह नागरिकांना मास्क घालणं, सामाजिक अंतर राखणं आणि वारंवार हात धुण्याचा सल्लाही देण्यात आलेला आहे. त्यामुळे वाढत्या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर तुम्ही काळजी घेणं महत्त्वाचं आहे. यानंतर आपण वळूयात पावसाच्या बातम्यांकडे. आणि आता सर्वात महत्त्वाची बातमी येते मान्सून संदर्भात. गेले काही दिवस आपण पाहिलं मे महिन्यामध्ये सुद्धा पाऊस बरसला, मात्र आता मान्सूनचा प्रवास पूर्णपणे रखडलाय. किमान दहा जून पर्यंत तरी मान्सून पुढे सरकणार असल्या नसल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणी आणि लागवडीची घाई करू नये असं आवाहन कृषी विभागानं केलेलं आहे.
मान्सूनचा प्रवास थांबणार असून फक्त पश्चिम किनारपट्टी आणि राज्यातील काही भागांमध्ये हलका पाऊस कोसळेल. राज्यातल्या बहुतांश भागामध्ये कोरडं हवामान अपेक्षित आहे, त्यामुळे कमाल तापमानातही वाढ होईल. विदर्भामध्ये तापमान चाळीस अंश, मराठवाड्यामध्ये खानदेशात कमाल तापमान पस्तीस ते चाळीस अंश सेल्सिअस राहण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. तर राज्यामध्ये इतर ठिकाणी पावसानं जरी थोडी विश्रांती घेतली असली तरीही कोकण आणि विदर्भाला मात्र पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जोरदार सरींची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर विदर्भातील अमरावती, वर्धा, यवतमाळ, भंडारा, गोंदिया, गडचिरोली जिल्ह्यांमध्ये विजांसह वादळी पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. भंडारा, गोंदिया व्यतिरिक्त इतर पाऊस होईल. उर्वरित राज्यामध्ये विजांसह हलक्या पावसाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलेला आहे. तर कुठे कुठे येलो अलर्ट जारी केलेला आपण पाहतोय. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, अमरावती आणि यवतमाळ या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. यासह वर्धा, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांना सुद्धा पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. अक्कलकोट तालुक्यामध्ये मुसळधार पावसाचा जोर कायम आहे. बोरगाव, घोळसगाव, किरनाळी या गावांना पावसानं चांगलंच झोडपलंय. धाराशिवच्या तुळजापूर तालुक्यामध्ये झालेल्या पावसामुळे अक्कलकोट तालुक्यातील ओढे, नाले तुडुंब भरून वाहू लागले. अक्कलकोट तालुक्यामध्ये सुरू असणाऱ्या पावसाच्या जोरदार बॅटिंगमुळे शेतशिवारामध्ये पाणी शिरलंय.
ಓ ಯು ಬಿ ವಾಡಾದ ನೋಡ್ರಿ ಸ್ವಾಮಿ ನೀರ.
सोलापुरातील बार्शी तालुक्यामध्ये पंचनाम्यासाठी आलेल्या अधिकाऱ्यांना गुडघाभर पाण्यातून वाट काढावी लागलेली आहे.
थांबा, त्या भाऊसाहेबाला घेऊन या की.
नीलकंठ नदीच्या पाण्यातून कसरत करत अधिकारी शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचले. गेल्या दोन वर्षांपासून नदीवरील पुलाचं काम रखडल्यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. भुईमुग, उडीद, काकडी, आंबा तसेच ज्वारी पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
त्यांना घेऊन या की.
नुकसानीचे पंचनामे करण्यासाठी अधिकाऱ्यांना सुद्धा आता कसरत करावी लागलेली आहे. दरम्यान गेल्या दोन वर्षांपासून या पुलाचं काम अपूर्ण आहे.
हा, इकडे इकडे अलीकडे थोडं.
जा खाली खाली बांधला आडी तुम्ही.
थांबा, त्या भाऊसाहेब.
दोन दिवसांच्या विश्रांतीनंतर उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस बरसतोय. अनेक सखल भागामध्ये पाणी साचल्याचंही समजतंय.
नांदेड जिल्ह्यामध्ये गेल्या पंधरा ते वीस दिवसांपासून पावसानं हजेरी लावल्याने शेतीपिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. चार दिवसांपासून पावसानं विश्रांती घेतल्याने आता शेतकरी मशागतीच्या कामात व्यस्त आहेत. नांदेड जिल्ह्यामध्ये खरीपाचे सात लाख अठ्ठ्याहत्तर हजार हेक्टर क्षेत्र प्रस्तावित असून जोरदार अवकाळी पाऊस पडला असला तरीही मान्सूनचा प्रवास पडल्याशिवाय पेरणी करू नये असं आवाहन कृषी विभागाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. आणि आता बातमी आहे शेतकऱ्यांना सावध करणारी, कारण अमरावतीमध्ये प्रतिबंधित एच टी बी टी कपाशीच्या बियाण्यांच्या तस्करीचा प्रकार समोर आलेला आहे. एका ट्रॅव्हल्समधून अडीच हजार पाकिटं जप्त करण्यात आलेली आहे. एच टी बी टी कपाशी बियाणं यांची तस्करी सध्या सुरू आहे. ट्रॅव्हल्समधून अडीच हजार पाकिटं जप्त करण्यात आली असून कृषी संचालक विभागाच्या भरारी पथकानं ही कारवाई केलेली आहे. यामध्ये साधारण पंचवीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. गुजरातच्या अहमदाबादमधून प्रतिबंधित एच टी बी टी बियाणं राज्यात आणलं गेलेलं आहे.
गुजरात ट्रॅव्हल्स या <clears throat> गाडीच्या डिकीची तपासणी केली. त्यामध्ये आम्हाला एस टी बी टी प्रतिबंधित बियाणे, का का कापूस प्रतिबंधित बियाणे वाहतूक होत असल्याचे आढळून आले. अधिक तपास केला असता <clears throat> गाडीमध्ये जवळपास पन्नास प्र ठिके की एका पन्नास कट्टे, एका कट्ट्यामध्ये जवळपास पन्नास पाकिटे याप्रमाणे अडीच हजार पाकिटे या ठिकाणी आम्ही ताब्यात घेतलेली आहेत.
आणि आता कल्याणमधील शिवाजी चौकामधील एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. कल्याणमध्ये रिक्षा चालक आपापसात भिडले आणि अगदी क्षुल्लक कारणातून ही फ्री स्टाईल हाणामारी झालेली आहे. या हाणामारीचा व्हिडिओ आता समोर आलेला आहे. आणि आता बातमी आहे क्रीडा विश्वातून I P L संदर्भात. I P एलचा हंगाम शेवटच्या टप्प्यावर पोहोचलाय. मुंबई इंडियन्स आणि पंजाब किंग्स यांच्यामध्ये अहमदाबादमध्ये क्वालिफायर दोनचा सामना रंगणार आहे. या दोघांमधील विजेता अंतिम सामन्यामध्ये किंग कोहलीच्या रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू सोबत भिडेल. पराभवानंतर पुन्हा मुसंडी मारण्याची मुंबई इंडियन्स संघाची ही पहिलीच वेळ नाहीये. यापूर्वी त्यांनी अनेक स्पर्धांमध्ये अशी दर्जेदार कामगिरी करून दाखवली. त्यामुळे हार्दिक पांड्याच्या नेतृत्वातील मुंबईची टीम सहाव्या विजेतेपदाकडे वाटचाल करणार का हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. आणि आता मुंबईकरांसाठी मोठी बातमी, वरळी ते आचार्य अत्रे चौक भुयारी मेट्रो सेवा सुरू करण्यात आलेली आहे. पाच दिवसानंतर भुयारी मेट्रो ट्रॅकवर आलेली आहे. सव्वीस मे रोजी झालेल्या मुसळधार पावसामुळे मेट्रोच्या आचार्य अत्रे चौक या ठिकाणी पाणी साचलं होतं. स्टेशनमध्ये चिखलाचं साम्राज्य होतं, त्यामुळे मेट्रो बंद करण्यात आलेली. दरम्यान आता ही मेट्रो पुन्हा सुरू करण्यात आलेली आहे.
आणि आता भारतीयांसाठी आनंदाची बातमी, भारतीयांची बुलेट ट्रेनची प्रतीक्षा लवकरच संपणार आहे, कारण मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनची जपानमध्ये चाचणी सुरू झाली आहे. भारतातील पहिली बुलेट ट्रेन सेवा सुरू करण्याच्या दिशेने एक मोठं पाऊल मानलं जात आहे. जपान भारताला दोन शिकान्सेन ट्रेन सेट भेट देणार आहे. दरम्यान बुलेट ट्रेन ई फाईव्ह मालिका आहे आणि ई थ्री मालिका आहे. या गाड्या दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला भारतात पोहोचणार आहेत. आणि आता एक अत्यंत धक्कादायक बातमी वाशिममधून समोर येते. अपेंडिक्सच्या शस्त्रक्रियेदरम्यान रुग्णाच्या पोटाची त्वचा भाजलेली आहे. वाशिमच्या जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये ही घटना घडली आहे. शस्त्रक्रियेनंतर दोन दिवसांनी जेव्हा रुग्णाच्या नातेवाईकांनी त्याच्या पोटावर भाजल्याचे घाव पाहिले त्यावेळेस त्यांनी तात्काळ डॉक्टरांकडे याची चौकशी केली. डॉक्टरांनी या घटनेमागे तांत्रिक बिघाड सांगत अनावधानाने घडल्याचं स्पष्टीकरण दिलं. मात्र ही अत्यंत गंभीर बाब आहे, कारण शस्त्रक्रियेसाठी अनेक गोरगरीब हे शासकीय रुग्णालयात जात असतात.
उन्नीस तारीख को ऑपरेशन करने को ऑपरेशन थिएटर में ले गए. ले जाने के बाद में ऑपरेशन हुआ और उसके अंदर क्या शॉर्ट सर्किट हो गया, उसलिए उसका पेट जल गया. वो डॉक्टर साहब ने हमको बताया नहीं. हम दूसरे तीसरे दिन हम देख रहे वो तो वो जख्म दिख रही हमको. तो हमने डॉक्टर साहब को पूछे कि भाई ये क्या है, तो बोले भाई वो ऐसा ऐसा हो गया मशीन में हादसा हो गया. तो मैंने हमको तो पहले बताना था तुमने. बोले मैंने बताया थी पेशेंट को. आप पेशेंट क्या बताने वाला, क्या पेशेंट तो बेहोश रहने वाला है ना.
इसमें कौन जिम्मेदार है उसका जलने का?
दवाखाना.
आणि वाशिममध्येच आणखीन एक धक्कादायक घटना घडलेली आहे. प्रसूती दरम्यान कापसाचा तुकडा पोटात राहिला महिलेच्या आणि वाशिम जिल्ह्यातील डॉक्टरांचा हा प्रताप समोर आलाय. संभाजीनगरच्या डॉक्टरांच्या निदर्शनास हा संपूर्ण प्रकार आला. महिलेची शस्त्रक्रिया करून पोटातला हा कापसाचा तुकडा काढण्यात आला. सुरेखा यांची दहा मे रोजी रिसोड येथील एका रुग्णालयात सिझेरियन प्रसूती झाली. मात्र त्यानंतर सुरेखा यांना नेहमी पोटदुखीचा त्रास होत असे. त्यानंतर ही बाब आता उघडकीस आलेली आहे. कापसाचा मोठा तुकडा या महिलेच्या पोटातच राहिलाय. आणि आता नाशिकमधून एक धक्कादायक बातमी. नाशिकमध्ये शिक्षक आणि विद्यार्थिनीच्या नात्याला काळीमा फासणारी एक घटना घडलेली आहे. एका नामांकित कॉलेजमधील प्राचार्याकडनं चार विद्यार्थिनींचा विनयभंग करण्यात आलेला आहे. नाशिकच्या एका नामांकित कॉलेजमधली ही घटना आहे. त्या हैवान प्राचार्याला नाशिक पोलिसांनी बेड्या ठोकल्या असून मानसिक त्रास देऊन शारीरिक संबंधांची मागणी केल्याचा आरोप पीडित विद्यार्थिनींनी केलेला आहे. तर पोलीस याच संदर्भातला अधिकचा तपास करतायत.
एका नर्सिंग कॉलेजमध्ये काही विद्यार्थिनीसोबत गैरप्रकार घडल्याची तक्रार आम्हाला प्राप्त होती. त्या तक्रारीच्या अनुषंगानं तात्काळ दखल घेऊन त्या संबंधित कंप्लेनंटकडून आपण चार वेगवेगळे गुन्हे दाखल केलेले आहेत. त्या गुन्ह्यामधील आरोपी हे सदर संस्थेचे प्रिन्सिपल आहेत आणि घटनेचं गांभीर्य ओळखून त्यांना तात्काळ अटक करण्यात आली. कोर्टासमोर त्यांना प्रोड्यूस करण्यात आलं. त्यांना आता सध्या पोलीस कस्टडी मिळालेली आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
आणि आता बातमी पुण्यातून. पुण्यातील बीजे मेडिकल कॉलेजमधील रॅगिंग प्रकरणी तीन निवासी डॉक्टरांना सहा महिन्यांसाठी निलंबित करण्यात आलेले आहे. डॉक्टर अथर्व घोरपडे, डॉक्टर गौरव तिवारी आणि डॉक्टर राहुल जाधव यांनी रॅगिंग केल्याचं तपासात उघड झाले. त्यांच्यावर निलंबनाची कारवाई आता करण्यात आली असून त्यांना महाविद्यालय आणि वसतिगृहामध्ये प्रवेशबंदी करण्यात आलेली आहे. प्रत्येकी एक लाखांचा दंड ठोठावण्यात आलेला आहे. आणि आता संभाजीनगरमधून एक धक्कादायक बातमी समोर येते. हुंड्यासाठी एका मुसलमान विवाहितेचा अमानुष छळ करण्यात आलेला आहे. पती आणि दोन नंदांकडनं या पीडित महिलेला अमानुष मारहाण झाल्याचं समजतंय. धक्कादायक प्रकार संभाजीनगरच्या फुलंब्री परिसरात घडलाय. हातापायावर चटके दिल्याचा आरोप या पीडित महिलेनं केला असून संभाजीनगर पोलिसांकडून या प्रकरणी आता गुन्हा दाखल करण्यात आलाय.
हमारे सास ननद सब मिलके दरवाज़ा लगा के मारे थे. फिर हमारे शौहर ने भी मारे, ननद ने, सास ने, देवर ने. उन्होंने पट्टा लगा, दरवाज़ा बंद करके हाथ बांध के पट्टे से चटके दिए, पट्टे से मारे और चटके भी दिया.
चटके भी दिए तुम्हारे?
हाँ, वो क्या, वो बोलते तुम मेरे पैसे लाओ बोलते. पहले हमने पाँच लाख रुपए दिए और आप बोलते पच्चीस लाख रुपए लाओ.
पहले कितने पैसे दिए तुमने
पाँच लाख रुपए दिए तो हमें.
तुम्हारे तुम्हारे शोहर को?
हाँ.
अभी कितने मांग रहे हो?
पच्चीस लाख.
आणि आता विरारमधून एक धक्कादायक घटना समोर येते. विरारमध्ये इमारतीचा स्लॅब कोसळून एका महिलेचा मृत्यू झालेला आहे. यावेळेस अल्फिया अब्बास असं मृत्यू झालेल्या महिलेचं नाव आहे. गेल्या अकरा दिवसांमध्ये वसई विरार शहरातील स्लॅब कोसळण्याची ही तिसरी घटना आहे. तीन दुर्घटनांमध्ये दोन महिलांचा मृत्यू झाला असून त्यामुळे धोकादायक इमारतींचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे.
बिल्डिंग में कि इसकी कंडीशन एकदम खराब हो गई और अब रहने के लायक है नहीं, और बारिश आएंगी तो ज़्यादा पानी आएगा तो फिर धंस भी सकती है और रहने के लिए बहुत मुश्किल है. इसमें तीन मरतबा तो बना चुके हैं, फिर भी उसके बावजूद भी ये कंडीशन है. बस जल्दी से जल्दी डेवलपमेंट में जाए तो अच्छी बात है ना, और हम लोग आके रह सके अच्छे घर में.